सध्या इनकमिंग सुरू झालंय. डोंबिवलीतल्या दीपेश म्हात्रेंनी शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात प्रवेश केलाय. शिंदेच्या बालेकिल्ल्यातच तरुण नेत्यांना शिंदेंना सोडून ठाकरेंची मशाल हाती घेण्याचा निर्णय घेतलाय. दीपेश म्हात्रेंनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानं तिथलं राजकारण कसं बदलणार आहे पाहूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
डोंबिवलीत शिवसेना शिंदे गटाला बसलेला हा मोठा धक्का. शिंदे गटातले युवा सेना प्रदेश सचिव दीपेश म्हात्रेंनी मातोश्रीवर ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्यांच्याबरोबर माजी नगरसेवक जयेश म्हात्रेंनीही मशाल हाती घेतलीय. सत्तेत असूनही आम्हालाच गुन्हेगार ठरवलं जात होतं अशी सल दीपेश म्हात्रेंनी बोलून दाखवली.
पक्ष संघटना वाढवण्यासाठी जे काय करावं लागेल ते इथे उभे असलेले सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही आपली पक्ष संघटना वाढवण्याचं ठाणे जिल्ह्यामध्ये साम दाम दंड भेद सगळं करून आम्ही आमच्या पक्ष वाढवण्याचं काम करू. साहेब, मी आज तुम्हाला वचन देतो की यातला एकही कार्यकर्ता कुठेही आता हलणार नाही आणि याचं वचन मी आज आपल्याला देतोय. साहेब, ज्या पद्धतीने काही लोकांची वागणूक आमच्या बरोबर होती, आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी आम्हाला आमच्यावर केसेस दाखल केले गेले, आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले. हे सगळं अन्यायकारक आणि महाराष्ट्र तोडण्याचं काम जे लोक करतायत त्यांना सोडून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. आम्ही महाराष्ट्र जोडण्याचं काम करणार आहे.
उद्धव ठाकरेंनी दीपेश म्हात्रेंचं ठाकरे गटात स्वागत केलंय. तुमची दिशाभूल झाली म्हणून परत घेतोय असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. मात्र त्याचवेळी पक्षात कुणाला घेणार नाही याची यादीही उद्धव ठाकरेंनी दिली.
मी जे गद्दार ज्यांना म्हणतोय, ज्यांनी सत्तेच्या लोभापायी आपलं चांगलं चाललेलं सरकार पाडलंच नाही, तर शिवसेना जे संपवायला निघाले त्यांना मी कदापि परत घेणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना उमेदवारी तर जे आता तिकडे बसले त्यांना मी देणार नाही. तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते हे थोडंसं एक धाक दपटचे असेल किंवा दिशाभूल झाली म्हणून तिकडे गेले असतील, त्यांना मात्र मी परत घेतोय, कारण ही मूळ शिवसेनेची ताकद.
दीपेश म्हात्रेंना पक्षात घेताच उद्धव ठाकरेंनी एक शिक्षाही दिली आहे.
आता विनंती नाही दीपेश, आता ही तुम्हाला शिक्षा आहे,
आदेश.
बरोबर ना रे? शिक्षा द्यायला पाहिजे ना. बाकीच्यांना मी विनंती करतो, पण दीपेश आणि बाकीच्यांना मी विनंती नाही करणार, मी शिक्षा करणार. जेवढं काम तुम्ही पहिलं करत होता त्याच्या शतपटीने जास्त काम करून पूर्ण कल्याण डोंबिवली हा शिवसेनामय करा. ही एक शिक्षा म्हणा किंवा आपलं कर्तव्य समजा, पण ते येत्या निवडणुकीत करून दाखवा आणि तुम्ही ते दाखवाल.
दीपेश म्हात्रेंचा ठाकरे गटात प्रवेश हा मुख्यमंत्री शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदेंना मोठा धक्का मानला जातोय. दीपेश म्हात्रेंनी 4 माजी नगरसेवकांसह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह ठाकरे गटात प्रवेश केलाय. शिवसेनेतल्या पक्षफुटीनंतर शिवसेनेचा तरुण चेहरा असलेले दीपेश म्हात्रे शिंदे गटात गेले होते. डोंबिवलीमधून दीपेश म्हात्रे विधानसभेसाठी इच्छुक आहेत.
गेल्या काही दिवसांत डोंबिवलीमध्ये शिवसेना शिंदे गट आणि भाजपमधला तणाव वाढला होता. त्यानंतर दीपेश म्हात्रेंनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. मात्र दीपेश म्हात्रे ठाकरे गटात गेल्यानं काही फरक पडणार नाही असं शिंदे गटाचं म्हणणं आहे.
नाही, ठीक आहे, ते पक्षाचे एक वजनदार नेते होते, त्यांनी त्यांचा निर्णय घेतलेला आहे. परंतु कोणी जाण्याने एखाद्या पक्षाचं काही नुकसान होत नाही. बघा, व्यक्तीमुळे पक्ष नसतो, पक्षामुळे तो व्यक्ती असतो. त्यामुळे पक्षात तिथे जर तो गेला असेल तर तिथे दुसरा तयार होईल. पक्ष जो शिवसेना जी संघटना आहे ना, ही संघटना कोणा एकामुळे दोघामुळे चालत नाही. ज्याचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आहेत, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आहेत आणि हजारो आम्ही लोक पाईक आहेत त्याचे. त्याच्यामुळे एक गेल्याने अजिबात काही भगदाड बिगदाड काहीच पडलेलं नाही.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे जिल्ह्यातच शिंदे गटाला खिंडार पडलाय. आता म्हात्रेंना ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळणार का याची उत्सुकता आहे. तसं झालंच तर डोंबिवलीमध्ये भाजपचे रवींद्र चव्हाण विरुद्ध ठाकरे गटाचे दीपेश म्हात्रे असा सामना रंगणार आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.